हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर स्वागत आहे तुमचं. पाहू शकता इथे मी मेथीची एक जुडी आणली होती आणि ती स्वच्छ अशी छान निसून घेतलेली आहे बघा. तर ती ब भाजी आपल्याला काय करायची, दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, जेणेकरून भाजीला माती वगैरे असती तेव्हा चांगली दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची बघा अशी चोळून चोळून. मैत्रिणींनो व्हिडिओ छोटासा आहे, संपूर्ण पहा, मध्ये स्किप स्किप करू नका. तर पाहू शकता दोन तीन पाण्याने मी इथे भाजी धुतली. तर आता इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मी. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे बघा, लसणाच्या पाकळ्या घेतल्यात मी. त्यानंतर हिरवी मिरची टाकून घ्यायची, जसं तुम्हाला तिखट कमी जास्त करायचं त्याप्रमाणे तुम्ही मिरची इथे टाकू शकता. तर आपल्याला ह्याचे छान बारीक वाटून घ्यायचे मिरची आणि लसूण. तर पाहू शकता मिरची आणि लसूण छान मी बारीक वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेले. शेंगदाणे पण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचेत आणि असे थोडेसे जरा अरबट चोरबट वाटून घ्यायचे, तसे जरासे जाडसर, लय पण एकदम बारीक भुगा नाही करायचा आपल्याला. मैत्रिणींनो चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता हे मी वाटून घेतले. अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायचे हे. त्यानंतर काय करायचे मैत्रिणींनो, इथे गॅस पेटून घ्यायचे आपल्याला आणि गॅसवर मी कढई ठेवून घेते बघा. व्हिडिओ मैत्रिणींनो खूप छोटासा आहे, संपूर्ण पहा. त्यानंतर आपल्याला इथे तेल टाकून घ्यायचे कढईमध्ये. साधारण मी एक पळी तेल टाकून घेणार आहे बघा. तुम्ही तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. आणि तेल आपलं गरम झाल्याच्या नंतर आपल्याला त्याच्यामध्ये एक चमचा मी जिरं टाकून घेणार आहे बघा. पाहू शकता तुम्ही जिरं छान फुललं ना, त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि शेंगदाणे वाटून घेतलेले ते आपल्याला तेलावर टाकून घ्यायचेत आणि छान हलवून घ्यायचे बघा. हे मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
मिक्स करून झाल्याच्यानंतर काय करायचं आहे मैत्रिणींनो, आपल्याला मी मेथीची भाजी स्वच्छ धुवून घेतली होती, तर ती भाजी आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायची. छान हलवून मिक्स करून झालेले आहे, तर भाजी टाकून घेऊया आपण आता. मैत्रिणींनो, मेथीच्या भाजीत मीठ आपल्याला लगेच टाकायचं नाही, कारण भाजी एवढी आपल्याला दिसती ही कढई भरून, त्यानंतर शिजल्यानंतर खूप कमी होती ही भाजी, तर नंतरच आपल्याला मीठ टाकायचे, म्हणजे आपल्याला अंदाज कळतो मिठाचा. तर ही भाजी आपल्याला आता वर खाली करून घ्यायची आहे बघा, मिक्स करून घ्यायची त्याच्यामध्ये. सकाळच्या टिफिनला घाईच्या कामात खूप झटपट ही रेसिपी होती, नक्कीच करून बघा. अशा पद्धतीने आपल्याला भाजी छान मिक्स करून घ्यायची बघा, वर खाली करून घ्यायची. मैत्रिणी, एवढी भाजी दिसती ही पण शिजून खूप थोडी होती. ते छान मिक्स करून झालेले आहे, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घ्यायचे. भाजी थोडीशी ओलसर करायची मैत्रिणींनो, म्हणून मी पाणी टाकले, नाही तर भाजीमध्ये पाणी तुम्ही टाकू नका. आपल्याला सुकी जर करायची असेल तर अशी वाफेवर भाजी मस्त होती मीडियम गॅसवर. पाणी टाकून झाल्याच्यानंतर एकदा परत भाजी आपल्याला वर खाली करून घ्यायची बघा. कोणी कोणी कांदा पण चिरून टाकतं मेथीच्या भाजीमध्ये, कोणी कोणी डाळ टाकतं, प्रत्येकाच्या आवडीवर असतं. मी इथे डाळ वगैरे काही टाकलं नाही, कांदा नाही टाकला, अगदी सोप्या पद्धतीने ही भाजी केलेली आहे. लसूण, हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट एवढंच मी साहित्य ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि तुम्हाला जर कांदा वगैरे चिरून टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता, किंवा डाळ टाकायची तर डाळ पण टाकू शकता, ते तुमच्या आवडीवर आहे. तर पाहू शकता भाजी आपली शिजून कमी झालेली आहे. त्यानंतरच आपल्याला इथे मी मीठ ॲड केलेले आहे ह्याच्यामध्ये चवीनुसार. मीठ टाकून झाल्याच्यानंतर एकदा परत ही भाजी मिक्स करून घ्यायची बघा. आपल्याला एवढं पाणी नाही ठेवायचं मैत्रिणींनो भाजीमध्ये.
पाणी पण आपलं बऱ्यापैकी आटलं आहे बघा. ओलसरच भाजी अशी खायला छान लागते. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला भाजीची कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. मेथीची भाजी कुणाला कुणाला आवडती आणि हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर मैत्रिणींना शेअर करा, छान छान कमेंट करा आणि कुठून पाहताय ते पण मला सांगा. तर ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. बाय.